नमो बुद्धाय, जय भीम. मित्र हो, आपल्या गृहप्रवेश ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. सकाळचे सात वाजले आणि आम्ही चाललो आहोत बुलढाणा येथे आमचे मोठे बंधू यांनी बांधलेल्या नवीन घराच्या गृहप्रवेश कार्यक्रमासाठी. आमचा सर्व परिवार त्यामध्ये बसेल अशी छानपैकी एक छोटीशी गाडी आम्ही बुक केली. गावी निघाली असल्यामुळे चिमुकल्याचं गालातल्या गालातलं स्मित हास्य आणि ठळक आनंद तसा दिसून येतच आहे. आमची सर्व फॅमिली गाडीमध्ये बसली आणि गाडीने मेहकर चिखली मेन हायवेवरून बुलढाण्याकडे धाव घेतली. लवाळा येथील उड्डाणपुलावरून गाडी जाताना बाहेरील नजारा हा खा खूप छान दिसत आहे. गाडीमध्ये बसलेला सर्व परिवार अगदी आनंदी आणि उत्सुक दिसत आहे. ड्रायव्हरने छानपैकी बाबासाहेबांची गाणी लावली. धुंदपणे गाणी ऐकत, मौज मस्ती करत, एक एक गाव फाटा मागे टाकत गाडी पुढे पुढे जात होती. शेवटी आमची गाडी चिखली शहरमध्ये पोहोचली. शहराच्या आतून एस टी बस स्टँडसमोरून गाड्याची खूप गर्दी असते, म्हणून आम्ही आमची गाडी बस स्टँडसमोरून न टाकता बाहेरूनच टाकली. चिखली शहरातून समोर समोर जात असताना खामगाव रोड, राऊतवाडी हे पार करून बुलढाणा रोडवर गाडीने धाव घेतली. छानपैकी गाणे ऐकत, गप्पा गोष्टी करत केव्हा बुलढाण्याच्या जवळपासच्या टोल नाका हा जवळ आला आम्हाला कळलंच नाही. वातावरणही थोडं ढगाळ होतं. सरते शेवटी आम्ही बुलढाणा येथे पोहोचलो. बाजूची बिल्डिंग, घरे, झाडे व्हिडिओ काढताना खूपच छान दिसत होती. दुतर्फा रस्त्यावरील ती झाडे, रहदारी, गाड्या, खूप छान नजारा दिसत होता.
हसी मजाक करत घर जवळ करत शेवटी गाडी घराच्या दिशेने वळाली. घराकडचा रस्ता थोडा उबडखाबड होता, त्यात तीन चार वळणे. तशी गाडी चालकाने संपूर्ण रस्ता गाडी खूप छान आणि सावधगिरीने आरामशीर आणली आणि आम्हाला ठराविक वेळेच्या आत तेथे पोहोचविलं. सर्व परिवार गाडीतून खाली उतरला आणि घराकडे जाऊ लागला. दोन छोट्या घरमालकांनी मध्येच येऊन आमचे स्वागतही केले. मोठ्या बंधूंनी काही दिवसा अगोदरच प्लॉट खरेदी करून त्यावरच नवीन घर बांधले होते आणि त्याच नवीन घरातील गृहप्रवेश कार्यक्रम ठेवला. आमच्या अगोदर काही पाहुणे मंडळी तिथे येऊन पोहोचली होती. घराची सुंदरपैकी रंगरंगोटी केली आहे. खूप छान प्रकारे बांधलेले घर दूरवरूनच खूपच सुंदर दिसत आहे. घरावर लावलेला पंचशील ध्वज वाऱ्याच्या दिशेने फडकत आहे. आणि विशेष म्हणजे आजचा गृहप्रवेश कार्यक्रम दिवस म्हणजे एक पवित्र दिवस आहे. म्हणजेच आज वैशाखी पौर्णिमा बुद्ध जयंती आहे. हा दिवस सर्व मानवासाठी खूप महत्त्वाचा आणि उत्सवाचा दिवस आहे आणि हाच खूप महत्त्वपूर्ण असा दिवस गृहप्रवेश करण्यासाठी आमच्या बंधूंनी निवडला. आम्ही घरात गेलो आणि बसतो तोच छोटा घरमालक आम्हा सर्वांना हसत हसत पिण्यासाठी पाणी घेऊन आला. सर्वांना पाणी दिले आणि गावाकडच्या गप्पा गोष्टी सुरू झाल्या. चहा तयारच होता. सर्वांनी मनसोक्त चहा पिऊन एकमेकाची खुशाली विचारत सर्वांच्या भेटीगाठी केल्या.
गप्पा गोष्टी झाल्यावर लगेच पूजेची तयारी करण्यात आली. तशी सर्व पाहुणे मंडळी, नातेवाईक, मित्रमंडळी पेंडॉलमध्ये जाऊन बसली आणि पूजेला सुरुवात झाली. बोधाचार्यांनी सर्वप्रथम सर्वांना वैशाखी पौर्णिमा बुद्ध जयंतीच्या शुभेच्छा, मंगलकामना करत पूजाविधीला सुरुवात केली. सर्वप्रथम भाऊ आणि त्यांच्या परिवारांनी तथागत भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे धूप अगरबत्ती प्रज्वलित करून पूजन केले. त्यानंतर आलेल्या सर्व आप्तेष्ट नातेवाईक, पाहुणे मंडळी, मित्रमंडळींनी सहपरिवारासोबत तथागत बुद्धांना आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्प वाहून अभिवादन केले. आणि बोधाचार्यांनी त्रिशरण पंचशील म्हणण्यास सुरुवात केली.
भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं.
आणि बोधाचार्यांनी त्रिशरण पंचशील घेऊन सर्व धूप पुष्प गंध पूजाविधी घेतला. सर्व मंडळींनी सामूहिक त्रिशरण पंचशील ग्रहण केले. संपूर्ण गृहप्रवेश विधी पार पडेपर्यंत सर्वांनी शांतता बाळगली आणि संपूर्ण विधी पार पाडल्यानंतर सरनते घेऊन कार्यक्रमाची सांगता केली. सर्वांनी त्यांच्या भावी आयुष्यासाठी, त्यांच्या घरात नित्य सदोदित सुखशांती नांदण्यासाठी मंगलकामना आणि शुभेच्छांचा वर्षाव केला. संपूर्ण विधी कार्यक्रम संपल्यावर आलेल्या सर्व आप्त नातेवाईकांनी, पाहुण्यांनी, मित्रमंडळींनी आणलेली आपापली सुंदरशा भेटवस्तू भाऊंच्या आणि त्यांच्या परिवाराच्या स्वाधीन केल्या. काहींनी भाऊच्या परिवारासाठी आणलेले नवनवीन कपडे त्यांना परिधान करण्यासाठी त्यांच्या सर्व परिवाराच्या स्वाधीन केले. त्यानंतर सर्वांसाठी भाऊंनी खीरदान आणि भोजनदान केले. आम्ही सर्वांनी यथेच्छ पोटभर जेवण केले. चिमुकल्यांनी तर गुलाबजामुनवर खूप ताव मारला. आणि सरते शेवटी सर्व पाहुण्यांची भेट घेऊन आमचा सर्व परिवार गाडीमध्ये बसला आणि गाडी चालकाने गावाच्या दिशेने धाव घेऊन काही वेळातच आम्ही आमच्या गावी परतलो. मित्र हो, गृहप्रवेशाचा हा माझा व्लॉग तुम्हाला कसा वाटला अवश्य कमेंट करून सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शिवाय इतरांना शेअरही करा. जय भीम, जय बुद्धाय.